काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर घणाघाती टीका केली आहे. देवेंद्र फडणवीस यांचा शाप लागणार नाही, कारण ते मटण खाणारे ब्राह्मण आहेत, असं पटोले यांनी म्हणाले. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पटोले आज सोलापुरात आहेत. शाप देण्याचा अधिकार ब्राह्मणांना आहे हे आम्ही पोथी पुराणात वाचले आहे. मात्र देवेंद्र फडणवीस हे मटण खाणारे ब्राह्मण आहेत, यांचा शाप लागत नाही हे त्यांना देखील माहीत आहे. देवेंद्र फडणवीस आणि आम्ही सोबत मटण खाल्ले आहे, असं नाना पटोले यांनी म्हणाले.
मोदी, योगी आदित्यनाथ या सगळ्यांच्या सभा होत आहेत. खरं तर स्थानिक पातळीवरची निवडणूक राष्ट्रीय मुद्द्यांवरती घेऊन जाण्याचा प्रयत्न केला जातोय. आपण कशा पद्धतीने बघताय, काय मुद्दे आता होत आहेत सोलापूरात?
भाजपने गेल्या 10 वर्ष जे पाप केलेलं आहे, महागाई वाढवून सर्वसामान्याचं जगणं मुश्किल केलेलं आहे, बेरोजगारांचा देश, तरुणांचं आयुष्य बर्बाद करण्याचं काम या लोकांनी केलेलं आहे, शेतकऱ्यांना उद्ध्वस्त केलेलं आहे, त्याचप्रमाणे गरिबांचं जीवन यांनी उद्ध्वस्त केलेलं आहे आणि ते मुद्दे यांना लपवायचे आहेत आणि म्हणून त्या मुद्द्याला डायव्हर्ट करण्यासाठी हे सातत्यानं एक प्रयत्न नरेंद्र मोदीजी असतील या भाजपचे कुठलेही नेते असतील त्यांचा तो प्रयत्न राहतो की विषयाला डायव्हर्ट कसं करता येईल. इथं आल्यानंतर मग नरेंद्र मोदीचं भाषण असेल, मला त्यांना सोलापूरच्या प्रश्नावर विचारायचं की 2019मध्ये तुम्ही भाषण केलं होतं की मिलिटरीच्या या ठिकाणी जे एक कॅम्प आहे त्याला मोठं टेलरिंगचं पूर्ण देशातल्या सगळ्या मिलिटरीचे कपडे इथून शिवले जातील आणि मोठे रोजगार आम्ही निर्माण करू. काय झालं त्याचं? त्याच्यावर का नाही बोलले? 2 उड्डाणपुलाचा उल्लेख त्यांनी मागच्या वेळेस केला होता, त्याच्यावर का नाही बोललेत? आणि सोलापूरचा आवाज 2 टर्मला तो दिल्लीत गाजला नाही, लोकसभेत बोलला गेला नाही. त्यांचे पहिले 2014चे खासदार आणि आताचे खासदार हे दोन्ही खासदार मौनी बाबा राहिलेत. सोलापूरचा प्रश्न लोकसभेत मांडला गेला नाही. आज आम्ही जो उमेदवार दिलेला आहे ते जागरूक लोकप्रतिनिधित्व आहे, त्या प्रतिनिधीच्या बद्दलचं त्यांनी बोलायचं नाही. तुम्ही मागचे 2 खासदारासाठी जे मतं मागितले होते त्याचा फायदा आमच्या सोलापूरला काय झाला, सोलापूर लोकसभेला काय झाला ते सांगायला पाहिजे ना. जे आश्वासन तुम्ही दिलेत त्याचं पालन झालं काय, त्याच्यावर ते बोलणार नाही. धर्माच्या आधारावर त्यांचं राजकारणाची जी रणनीती आहे ती रटाळ त्यांची जी भाषणं आहेत ते लोकच स्वतः ऐकायला तयार नाही. म्हणजे परवा मोदींच्या सभेमध्ये कर्नाटकातून लोकं आणावं लागली 400 रुपये पैसे रुपये देऊन प्रत्येकाला. म्हणजे आता मोदींचं भाषण ऐकायसाठी लोकांना पैसे देऊन आणावं लागतं आहे. त्याच्याच उलटं राहुल गांधींची सभा जेव्हा सोलापूरमध्ये झाली त्यावेळेस भर उन्हामध्ये 5 वाजता राहुल गांधीजी येणार होते, पण 1-2 वाजतापासूनच लोक उन्हेमध्ये उभे झाली आणि पूर्ण तो ग्राउंड स्वयंपूर्तनं लोकांनी भरला गेलेला होता. ते तुम्ही पाहिला, सगळ्यांनी पाहिलात. एकीकडे नरेंद्र मोदीला पैसे देऊन लोक आणावं लागतात, पण राहुल गांधीच्या सभेला लोक उन्हेतही उभं राहायला तयार आहेत. तर याचा अर्थ आपण त्या ठिकाणी घेतला पाहिजे. आणि ही आता मोदींची भाषणं असतील किंवा योगीची असतील की त्यांच्या शहाची असतील, ह्या भाषणाला लोकांना आता कुठली पसंती नाही. प्रचंड चीड नरेंद्र मोदींच्या आणि नरेंद्र मोदीच्या सरकारच्या विरोधात आणि भाजपच्या विरोधात महाराष्ट्रामध्ये सगळीकडे पाहायला मिळतं. आणि म्हणून महाविकास आघाडीच्या सोबत लोक मोठ्या प्रमाणात जोडली, लोकांनीच निवडणूक हातात घेतली आणि महाविकास आघाडीच्या बाजूला लोक उभे झाले.
चिंता
मोदी झाले, योगी झाले, आता टी राजा सिंग यांना देखील आमंत्रण दिलेलं आहे भाजपनं. आता पोस्टर रिलीज केलं की 4 तारखेला त्यांची सभा होतीये.
त्यांचंही भाषण धर्मावरच होणार आहे. ह्या निवडणुका देशाच्या आहेत, ह्या धर्माच्या नाही आहेत, काही धर्मसंसदेचं नाही आहे, हे लोकसभेचं निवडणूक आहे. एकीकडे चीननी आमच्या देशावर अतिक्रमण करायला सुरुवात केलेली आहे आणि धार्मिक मुद्दे उपस्थित करून मतविभाजन करण्याचा प्रयत्न करतात, पण ते यावेळेस ते फसणार आहेत. लोकांना ह्या गोष्टी आवडत नाही. लोकांनी हे मान्य केलेलं आहे की आता नरेंद्र मोदीचं सरकार आणि भाजपचं सरकार आम्हाला नको. आणि त्यांनी कितीही इथं वक्ते आणलेत, कितीही त्यांचे नेते आलेत, त्याचा कुठलाही अर्थ राहणार नाही. प्रणिती शिंदे बहुमतानं निवडून येईल आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी ही बहुमतानं सत्तेत येईल अशा पद्धतीचं चित्र आहे.
नाना भाऊ, अमित शहा आज म्हणतायत की 40 पेक्षा जास्त महायुतीच्या जागा येतील, 45 वरून 40 वर आल्या.
म्हणजे पाच पाच
40 पेक्षा जास्त महायुती.
मागं आलेत,
मग आधी 45, मिशन 45 होतं ना.
मागं आलेत ना, ते सांगितलं तर हार तर मानायला सुरुवात केली ना. त्याच्यामुळे त्यांना लक्षात आलं की महाराष्ट्रातलं चित्र बदललेलं आहे. गृहखातं आहे त्यांच्याकडे, त्यांना माहिती आहे की काय बदल होणार आहे. त्यामुळे त्यांनी स्वतः हार मानायला सुरुवात केलेली आहे अमित शहानी. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये आम्ही जे सांगतो त्याप्रमाणे निकाल महाविकास आघाडीच्याच बाजूने येणार.
टक्केवारीचं ते आता जे वाढ जे अचानक दाखवलेली आहे त्याच्याबद्दल चिंता देखील व्यक्त करण्यात आहे.
आम्ही 8 दिवसाच्या पहिलेच 70C form जो असतो, ज्यावेळेस प्रेसिडिंग ऑफिसर आणि आमचा प्रतिनिधी तिकडे असतो, सगळ्या पक्षाचे प्रतिनिधी असतात, त्यांच्या सगळ्यांच्या सह्या असतात. एकूण मतदान किती झालं, महिलांचं मतदान किती झालं, पुरुषांचं किती मतदान झालं, त्याची संख्या आणि आकडेवारी तिथं 70Cच्या याच्यावर दिलं जातं. आत्ता आम्ही पाहतोय की जे आकडे आम्हाला तिथं मिळाले, ज्या बूथवर वोटिंग जेवढं झालं त्याच्यावर अजून 2-3% ते वाढवत आहेत. याचा अर्थ कुठं ना कुठं प्रॉब्लेम आहे आणि म्हणून निवडणूक आयोगाने ही चूक करू नये. 70C प्रमाणेच हे आकडे असावेत, ही भूमिका आमची आहे. 8 दिवसाच्या पहिलेच आमच्या अखिल भारतीय काँग्रेसने पण हे ऑब्जेक्शन नोंदवलेलं आहे आणि महाराष्ट्र काँग्रेसने सुद्धा हे ऑब्जेक्शन नोंदवलेलं आहे.
देवेंद्र फडणवीस ओरिजिनल ब्राह्मण.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.